काँग्रेसचे पदाधिकारी आपल्या सोबत आहेत, काय सांगा?
आज जे केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या पीक विम्याच्या एक रुपयाच्या भरतीवर शेतकऱ्यांनी पीक विमा उतरला होता, त्यावेळेस मोठा गाजावाजा या सरकारनं केंद्रातल्या राज्यातल्या केला की आम्ही शेतकऱ्याचा पीक विमा एका रुपयामध्ये दाखल करत आहोत, एका रुपयात जमा करून घेत आहोत. पण तो पीक विमा काय कामाचा ज्याची मदतच शेतकऱ्याला एक रुपयाची होत नसेल, तर तुम्ही शेतकऱ्याचं नाव घेऊन त्या शेतकऱ्याचे मिळणारे शेतकऱ्याचे असणारे आठशे रुपये संबंधित कंपनीला देऊन तुमची मलाई खाल्ली का काय? या जिल्ह्यामध्ये येणारे पाचशे कोटी रुपये शेतकऱ्याच्या पीक विमा संदर्भात येणार होते आणि ते कालच नुकत्याच अहवालामध्ये कळालं आम्हाला की महाराष्ट्रामधल्या सात जिल्ह्यामध्ये पीक विम्याची रक्कम मंजूर झालेली असताना मिळणार नाही. त्या सात जिल्ह्यातला जिल्हा हिंगोली आहे आणि त्याच गोष्टीत आम्हाला सांगायचंय की या जिल्ह्यात मिळणाऱ्या शेतकऱ्याच्या पीक विम्याच्याच बाबतीत नाही तर आमचं झालेलं नुकसान हे दुहेरी नुकसान आहे. खरीपाची सोयाबीन गेली, रबीच्या हरभऱ्याचं तीन तीन वेळेस पावसाच्या मधल्या फटक्यामुळं काही रोगराईमुळे हरभराही गेलेले. शेतकरी दुहेरी संकटात सापडलेला असताना पिकवणाऱ्याचा विचार न करता खाणाऱ्याचा विचार करून हे सरकार शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या मालाचे भाव पाडत आहे. वेगवेगळ्या पद्धतीने शेतकऱ्यावर जीएसटीच्या माध्यमातून खतावर जीएसटी लागत आहे. शेतकरी कृषी उत्पन्नात प्रत्येक जागी लुटमार शेतकऱ्याची होत आहे. ही येणारी निवडणूक शेतकरी मारून खाणाऱ्याचा विचार करून लढण्याचा विचार केंद्र सरकारचा आहे, तो आम्ही हाणून पाडू. येणाऱ्या लोकसभेला आमचा पीक विमा मिळाला तर बरं, नाही तर शेतकरी वेगळा विचार केल्याशिवाय राहणार नाही.